मी वैशाली Hardik Recipe & Vlog तुमचे स्वागत करते. आज मी बनवणार मस्त असं कौलावरचं चिकन आणि ते पण चुलीवर फ्राय केलेलं. आणि जी पण वस्तू काही चुलीवर फ्राय केलेली जाते किंवा शिजवली जाते ती खूप चविष्ट लागते. त्याची टेस्ट ही आपल्या जे आपण नॉर्मल गॅसवर करतो त्यापेक्षा काही वेगळीच असते. ते बघा, मस्त असं chicken fry झालेलं आहे छानपैकी. तर त्यासाठी आता आपण काय काय साहित्य लागणार आहे तेही पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, मी येथे 0.75 किलो एवढे chicken घेतले आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये 2 TBSP एवढं आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. 2 TBSP एवढं दही घेतलेलं आहे सॉफ्टसाठी आणि हळद टाकलेली आहे, तंदुरी मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि हे Kashmir red chilli powder, Agri Koli Masala आणि हे चाट मसाला. आणि हे सर्व मसाल्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि आता छान असं व्यवस्थित हा मिक्स करून घेऊया. हे chicken एकदम मस्त असं मसालून घेऊया, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि कोणतं पण chicken जेवढं तुम्ही मसालून ठेवणार तेवढी अधिक टेस्ट लागते. तर आता आपण हे झाकण ठेवून 1 तास मॅरिनेट करत ठेवूया. ते पहा, 1 तास झालेले आणि मस्त असं chicken आपलं मुरलेलं आहे छानपैकी. आणि इथे बघा, मी इथे चूल पेटवलेली आहे, त्यावर असं कौल ठेवलेलं आहे आणि ते तेलही घेतलेलं आहे, कारण की आपल्याला तेलही लागणार आहे म्हणून. आणि आता कौल छान असं गरम झालेलं आहे, त्यामुळे मी तेल टाकून घेते, कारण की ते चिकटावं नाही म्हणून. आणि त्यामध्ये आता हे chicken आहे ते आता मी टाकून घेते. तसे आपल्याला एक एक पीस असे टाकून द्यायचे आहेत. जो कौलावरच असा खोलगट भाग आहे तिथे असं ठेवून द्यायचे आहे. ते बघा, तर मी असे ठेवून देते. आणि असं जे कौलावर चिकन फ्राय करतात ते खूप टेस्टी लागते आणि त्याची चव ही काही वेगळीच असते, जसं आपण नॉर्मल chicken fry करतो त्याच्यापेक्षा. आणि ते ठेवलेले आहेत मी chicken आणि त्यावर झाकण ठेवते आणि 3 ते 4 मिनटं आपण ह्याचं शिजत ठेवूया. बघा, 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. आपण हे chicken आहे ते आता उलटं करून घेऊया, म्हणजे खालतीवर करून घेऊया, म्हणजे ती सर्व बाजूने व्यवस्थित शिजलं जाईल. आता मी असं खालतीवरती करून घेते.
आणि चूलही छान मस्त असं पेटत आहे. आता उभी राहून मी करते कारण की थोडंसं चुलीचा ज्वाळा येतो त्या म्हणून. ते बघा असं मस्त असं chicken शिजत चाललेलं आहे छानपैकी आणि घमघमाटी मस्त असा सुटला आहे. बघा किती सुंदर असा फ्राय होत चाललेला आहे. आणि असं chicken माझ्या मिस्टरांना आणि मुलांना फार आवडते, तर त्यांच्यासाठी मी मध्ये मध्ये कधी कधी बनवतच असते. हे भुजिंगपेक्षाही chicken खूप छान लागते. ते बघा मस्त असं फ्राय होत चाललेलं आहे. आता मी हे काढून घेते, फ्राय झालेला आहे. आता मी काढून घेते. बघा छानपैकी शिजल्या आहे. त्याच पद्धतीने जे दुसरं chicken आहे ते सुद्धा मी फ्राय करून घेते. बघा मस्त असं chicken आपलं Kaul chicken फ्राय झालेलं आहे आणि छानपैकी टेस्ट अप्रतिम लागते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.